बारामतीवरून आले. माझ्या कवितेचं नाव आहे हिरकणी. बाळाच्या ममतेपोटी उतरली ती कडा, बाळाच्या ममतेपोटी उतरली ती कडा, गडाचे झाले दार बंद, काळजाला गेला तडा. तळमळला तान्ह्यासाठी कासावीस झाला जीव, तळमळला तान्ह्यासाठी कासावीस झाला जीव, केली विनंती शिपायांना, ना आली त्यांना कीव. आले अडथळे अनेक, झाल्या दिशेना वाटा, आले अडथळे अनेक, झाल्या दिशेना वाटा, जंगली श्वानपदे किंचाळी, पायी रुतला काटा. धुंद रात्र चांदण्यांची, पौर्णिमा ती कोजागरी, धुंद रात्र चांदण्यांची, पौर्णिमा ती कोजागरी, अंधाऱ्या रात्री एकली रायगडाचा कडा उतरी. उतरली धाडसाने कडा, ही बातमी कळे राजा, उतरला धाडसाने कडा, ही बातमी कळे राजा, सभा भरवीत बोलविले हिरकणी सहित प्रजा. सुन्न झाली रयत, राजांनी केले हितगुज, सुन्न झाली रयत, राजांनी केले हितगुज, नाव दिले कड्यास हिरकणी बुरुज, हिरकणी बुरुज, हिरकणी बुरुज. धन्यवाद.